नमस्कार, कसे तुम्ही? बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा बरं का. हे बघा, आपल्याला बनवायच्या आहे या खोबऱ्याच्या वड्या. खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी मी हे 4 नारळ होते, ते 4 नारळांले फोडून घेतलं आणि किसून घेतलं. आणि आता हे त्याचं थोडं थोडं मिक्सरमध्ये असं फिरवून घेते. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बारीक नाही म्हणजे असं जाड भरडं. हे बघा, असं जाड भरडं करून घेते, म्हणजे खोबऱ्याच्या वड्या कापायला आपल्याला व्यवस्थित पडतील. नाही तर मग हे जाड जाड किस आहे ना हा, यानं वडी अशी चिरावून जाते, म्हणून याला थोडं बारीक करून घ्यायचं आहे, जाड भरडं. हे बघा, हे असं बारीक करून घेतलं मी. याची साल नाही काढली वरची, कारण हे वाळलेलं खोबरं होतं म्हणून याची साल मी काही काढली नाही. आणि या कढईमध्ये 2 चमचे तूप टाकलं. आता आपण हे थोडंसं भाजून घेऊ त्याच्यात. हे बघा, हे थोडंसं तुपामध्ये हलवून घेऊ. हे थोडं गरम झालं की हे या वाटीने हे 2 वाट्या साखर घेतली आहे हे या वाटीने. आता हे थोडंसं गरम होईपर्यंत हलवून घेऊ आपण. हे बघा, हे छान गरम झालं आहे, मस्त गरम झालं आहे हे तुपामध्ये. आता आपण ही साखर आहे ना याच्यात टाकून घेऊ. हे 2 वाट्या साखर आहे, हे याच्यात टाकून घेऊ. आणि याला न थांबता हलवत राहू. छान एकजीव करून घेऊ.
खाली लागू द्यायचं नाही, गॅस कमी करायचा. हे बघा, हे आता होत आलं आहे. हे साखर पूर्ण विरघळली आहे. आता आपण याच्यात हे काजू बदामाचे काप केलेले आहे, हे बघा, हे भाजून घेतले आहे, हे टाकून देऊ. मस्त झालं आहे हे. आणि हे इलायची पावडर आहे, हे पण टाकून देऊ. आणि गॅस आपला बंद करून देऊ. 3-4 नारळ घरामध्ये पडलेले होते, म्हटलं चला गणपतीचा मोसम आहे, आपण हे करून टाकू खोबऱ्याच्या वड्या छान. गॅस मी आता बंद करते, हे बघा. आणि आपण काय करू, या ताटामध्ये ओतून घेऊ. हे पूर्ण ताटामध्ये ओतून घेतलं मी एकाच ताटामध्ये. आता याला सेट करून घेऊ असं छान. ते ह्यातच नाही टाकायची बाई. आता हे मिल्क पावडर आहे, हे मिल्क पावडर वरून आपण अशी टाकून घेऊ. आणि याला असं दाबून दाबून सेट करून घेऊ.
एक दोन पुड्या आणल्या होत्या मी मिल्क पावडरच्या. या अशा पसरवून घेतल्या. आता आपण याला फ्रीजमध्ये अर्धा पाऊण तास ठेवून देऊ हे सेट होण्यासाठी, आणि थंड झाले की मग वड्या कापून घेऊ. हे खूप गरम आहे. हे थंड झाल्यावर वड्या कापून घेऊ. आता मस्त झालं आहे हे पहा. हे खूप गरम आहे खालून. हे फ्रीजमध्ये ठेवते मी, फ्रीजमध्ये ठेवेपर्यंत टाकू. हे बघा, तिकडे नको, पाणी आहे तिच्यात. हे बघा, फ्रीजमध्ये ठेवून देऊ असं अर्धा पाऊण तास आणि मग कापल्या वड्या. अशा प्रकारे मी या कापून घेतल्या आहे वड्या आणि आता ह्या छान निघल्या आहे. हे बघा, हे बघा खोबऱ्याच्या वड्या. हे अशी एक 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 वडी काढून घ्यायची. असे छान खोबऱ्याच्या वड्या तयार होतात. माझ्या घरामध्ये कधीचे नारळ पडले होते म्हणून मी त्याचा असा उपयोग केला. आता गणपतीचं पण टाईम आहे, म्हटलं सगळ्या वड्या करून घेऊ म्हटलं आपण, हे वाया जायपेक्षा पोटात चालले जातील तर चांगलं होऊन जाईल.
तर म्हणून मी या वड्या तुम्हाला करून दाखवल्या. आता गणपतीचा पण टाईम आहे आणि गोड खायचे दिवस आहे, म्हणून म्हटलं करून टाकू. अशा वड्या तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, या वड्या खूपच छान झालेल्या आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत आणि नरम मस्त झालेले आहे आणि खूपच छान झालेले आहे, मस्त झाले आहे. लाईक करा.